Guys, good morning. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि गाईज, तुम्ही कसे आहेत? बरे आहेत ना? तर I hope तुम्ही मस्त आणि तंदुरुस्त राहा. दोन दिवस झाले पावसाचं वातावरण परत चालू झालं आहे. चिक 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 पावसाची सुरुवात झाली आहे. गणपती विसर्जन मस्तपैकी पाऊस नव्हता, काय नव्हता, छान आमचं विसर्जन झाला गणपती बाप्पाचा. व्हिडिओ गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर आम्ही मुंबईचे गणपती बघायला. आणि हां, आज आहे शुक्रवार. फायनली आज आमचा श्रावण सुटणार आहे. दोन महिन्याचा श्रावण होता, तो श्रावण महिना आमचा सुटणार आहे फायनली आज. तर आज मी आणलं आहे नॉनव्हेज. तर काय आणलं आहे तुम्हाला दाखवते, चल बघा. इथे लॉलीपॉप लॉलीपॉप आणलेत मी. हे लॉलीपॉप मस्तपैकी मॅग्नेट करून ठेवले आहेत. इथे फिश आणलं आहे, बोंबील आणि पापलेट, ह्याला पण मस्तपैकी मॅग्नेट करून ठेवलं आहे. आणि इथे चिकन आणलं आहे. तर हा मी सुक्का चिकन बनवणार आहे. तर ह्या सुक्या चिकनला पण मी मॅग्नेट करून ठेवलं आहे. आता हे तीन मस्तपैकी डिश मी कशा मॅग्नेट करून ठेवल्या आहेत, त्या त्या तीन डिशच्या मी आता तयारी केली आहे. आता फा त्यांना मी चिकनला फोडणी देणार आहे, मच्छी फ्राय करणार आहे, लॉलीपॉप चांगलं मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आज फायनली आमच्या घरी आल्या. श्रावण महिन्यात दोन महिन्यात आमच्याकडे कंटिन्यू भाज्या, भाज्या म्हणजे भाज्याच होत्या, पालेभाज्या, परत फ्रूट भाज्या, ह्याच भाज्या होत्या आमच्याकडे. दोन महिने कंटिन्यू आम्ही चांगला मस्तपैकी कडक श्रावण पाळला. त्याच्यामुळे आता बाप्पा आमचे विसर्जन झाले. दुसऱ्या दिवशी पण होतं खायचं बुधवार, पण दुसऱ्या दिवशी आली एकादशी, त्याच्यामुळे आम्ही एकादशी असल्यामुळे आम्ही नॉनव्हेज केलं नाही. आज शुक्रवार आहे, तर आज काहीच नाही आहे, वार चांगला आहे. आणि ग त्या आजच्या दिवशी काही असं हे नाही आहे की एकादशी काय, तर एकादशी बुधवारी होऊन गेली विसर्जनच्या दुसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर आला गुरुवार, मग आज फायनली आला शुक्रवार. तर म्हणजे आज चला म्हणजे श्रावण सोडूया आपण आता. तर आता मी बनवले सगळं, हे मॅग्नेट करून ठेवलं आहे. तर चला आपली तयारी करूया, नंतर सगळं झाल्यावर तुम्हाला टेस्ट करून मी नक्की सांगेल कसं झालंय कसं नाही. तर चला आपल्या व्हिडिओ असंच कंटिन्यू ठेवू. तर बघा आता आपली डिश पूर्ण रेडी झाली मस्तपैकी छान. आणि मी पण जेवायला बसते आणि सिद्धांत पण आता जेवायला बसतोय. तर चला मी सिद्धांतला ताट देते. पहिले ताट द्यायच्या आधी तुम्हाला मी दाखवते डिश बघा माझी किती भरली मस्तपैकी.
बघा सिद्धांचा आवडतं जेवण. दोन महिने श्रावण होतं ना, तर त्याला जेवण असं जात नव्हतं प्रॉपर, म्हणजे असं पोट भरून खात नव्हतं. कसं झालं रे सांग मला सगळ्याची टेस्ट.
एक नंबर.
एक नंबर.
हा रस्सा एक नंबर आहे. ही काय आहे?
बोंबील फ्राय.
मस्त आहे.
लॉलीपॉप कसे झाले खाऊन बघ, टेस्ट कर.
हम्म, क्रिस्पी मस्त.
Crispy lollipop, wow. आणि एक पापलेटचा तुकडा खाऊन बघ थोडासा.
सगळं मस्त आहे.
छान. काय मग आज पोटभर जेवणार का नाही मग?
मग दाबून खाणार.
कसं वाट दाबून खाणार. छान वाटलं ना? दोन महिन्यात ना आता खायला भेटतंय ते.
असं जेवण रोज बनवणार.
हां, असं जेवण रोज बनवायचं म्हणतोय. असं जेवण रोज बनव म्हणतो मम्मी मला, कारण त्याला नॉनव्हेज शिवाय घास जात नाही, व्हेज काय जास्त खात नाही, त्याच्यामुळे त्याला नॉनव्हेज जास्त आवडतो. नॉनव्हेज आवडतं म्हणजे मच्छी नाही, चिकन. चिकन फार आवडतं त्याला. त्याच्यामुळे मला म्हणतो मम्मी नॉनव्हेज बनव. तर दोन महिने काहीच बनवलं नव्हतं घरामध्ये, ना ऑमलेट पण बनवलेलं. त्याच्यामुळे आता त्याला असं झालंय मनसोक्त खातो कधीही, असं झालंय. चला व्हिडिओ आपला असाच कंटिन्यू ठेवू. आणि आता मी चपात्या गेले, पण संध्याकाळी मी बनवणार आहे वडे. तर चला, आणि सिद्धांचे बाबा पण कामाला गेले, ते आल्यावर नसतं गरम गरम संध्याकाळी वडे बनवायचे. चिकन अजून ठेवलेलं आहे मी, तो चिकन पण बनवायचा आहे. संध्याकाळी मस्त मटन वडे बनवायचे. तर चला व्हिडिओ आपला असाच कंटिन्यू ठेवू. गाईज बघा, दुपारी चपाती बनवलेली होती, तर आता मस्तपैकी मी बोललेली तुम्हाला स्पेशल काहीतरी संध्याकाळी वडे बनवणार आहे. तर मी आता मस्तपैकी मटन वडे बनवलेत, कोंबडी वडे बनवलेत. तर चला तुम्हाला दाखवते मी कोंबडी वडे बनवलेले. चला तर बघा डिशमध्ये माझ्या कोंबडी वडे आहेत, इथे वडे आहेत, इथे मस्तपैकी रसा बनवला आहे चिकनचा, आणि हे लॉलीपॉप आहे. लॉलीपॉप, कोंबडी वडे आणि चिकन. दुपारी सुका चिकन होता पण थोडीशीच ग्रेव्ही होती. आता मस्त वड्याबरोबर खाण्यासाठी मी रसा टाईपमध्ये केले छानपैकी. आणि परत आता मी संध्याकाळी लॉलीपॉप पण तळले. तर बघा सिद्धांच्या ताटात पण खाऊन सांग रे सिद्धांत, कसा वडा आहे, कसं झाले वडा? मस्तपैकी दाखवू मला वडा खाऊन. छान झालाय का वडा?
पहिले फुगा फोडायचं.
फुगा फोडायचा.
भारी आहेत पण गरम गरम नाही, गरम गरम असं चांगलं लागलं.
हम्म, गरम गरम आहेत म्हणतो मम्मी, गरम गरम आहे म्हणतो मम्मी वडे छान झालेत म्हणतो वडे. तर बघा मस्तपैकी आमचा श्रावण सोडून झालाय छानपैकी. तुम्ही पण या जेवायला. आणि हां, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. तर चला बाय.